Good morning, student. Welcome to my channel ICIC coaching classes मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, मी आपणास शिकवत आहे how to speak in English. इंग्लिशमध्ये कसं बोलावं यासाठी आपणास छोटे छोटे सेंटेन्स देत आहे. त्या सेंटेन्सची तुम्ही प्रॅक्टिस करा. तर आजच्या सेशनमधलं फर्स्ट सेंटेन्स आहे, The family is adopting a child. The family is adopting a child. ते कुटुंब मूल दत्तक घेत आहे. ते कुटुंब मूल दत्तक घेत आहे. Second, she is crying. ती रडत आहे. She is crying. She is crying. ती रडत आहे. The boys are crying. The boys are crying. मुले रडत आहेत. तर यासाठी आपण काय केलेलं आहे? एक कर्ता वापरलेला आहे. या वाक्यामध्ये the family हा कर्ता आहे. या वाक्यामध्ये शी हा कर्ता आहे आणि the boys हे या वाक्यातला कर्ता आहे. त्यानंतर आपण टू बी स्वरूप वापरलं आणि नंतर मुख्य क्रियापदाला ING प्रत्यय लावलेला आहे. म्हणजेच हे चालू वर्तमान काळातील वाक्य आहे. तर ही अशा पद्धतीने ही चालू वर्तमान काळातील रचना असते. या रचनेप्रमाणे तुम्ही वाक्य तयार करा. अचूक असे वाक्य तुम्हाला तयार करता येतील. चौथं वाक्य घ्या. He is making a hut. तो झोपडी बनवत आहे. तो झोपडी बनवत आहे. Number 5, we are laughing. We are laughing. आम्ही हसत आहोत. आम्ही हसत आहोत.
It is laughing. ते हसत आहे. We are borrowing a money. We are borrowing a money. आम्ही उसने पैसे घेत आहोत. They are going to Pune. They are going to Pune. ते पुण्याला जात आहेत. ते पुण्याला जात आहेत. Rama is laughing. Rama is laughing. Rama हसत आहे. Radha is laughing. Radha is laughing. Radha हसत आहे. तर हे जे वाक्य आहे, तर ह्या वाक्याची आपण कशी रचना केलेली आहे? राधा हा कर्ता, त्याच्यानंतर हे टू बीचं रूप, त्याच्यानंतर हे मेन क्रियापदाला, मेन व्हर्ब जे आहे, तर त्याला काय प्रत्यय लावलेला आहे? ING प्रत्यय लावलेला आहे. अशा पद्धतीनं ही वाक्याची सिम्पल प्रेझेंट कंटिन्युअस प्रेझेंट टेन्सची रचना आहे. तर अशा पद्धतीनं तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे क्रियापद वापरून तुम्ही वाक्य तयार करू शकता. यात कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. तर तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहा, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. Thanks for watching.